श्री स्वामी समर्थ. नमस्कार कुंभ राशीच्या जातकांनो, पितृपक्ष काळ सुरू झालाय आणि या काळात तुम्ही केलेल्या प्रत्येक कृतीचा थेट परिणाम तुमच्या पूर्वजांच्या जीवनावर होत असतो. अनेक लोक श्राद्धविधी, तर्पण आणि दानधर्म करून पितरांना प्रसन्न करण्याचा प्रयत्न करतात, पण काही अशाही चुका असतात ज्यामुळे पितृदोषाचा धोका वाढतो. या दोषामुळे व्यक्तीच्या जीवनात अनेक समस्या येतात. त्यामागे त्यामध्ये सतत संतती होण्यास अडचण, लग्नात विलंब होतो, आर्थिक नुकसान होतं, नोकरी आणि व्यवसायात अपयशसुद्धा येतं, तसेच आरोग्य आणि मानसिक समस्यासुद्धा मोठ्या प्रमाणात वाढतात. त्यामुळेच कुंभ राशीच्या जातकांनो, तुम्हाला माहीत आहे का की तुमच्या स्वयंपाकघरात असलेल्या या तीन साध्या वाटणाऱ्या भाज्यासुद्धा तुमच्यासाठी मोठे संकट बनू शकतात. जर तुम्ही ह्या काळात चुकूनही या तीन भाज्या खाल्ल्या तर तुमच्या पितराचा आत्मा शांत होण्याऐवजी तो अधिक अस्वस्थ होऊ शकतो आणि त्यांच्या आत्म्याला शांती न मिळाल्यास त्यांचे थेट परिणाम तुमच्या कुटुंबावर दिसू शकतात. तुमच्या घरात अशांतता, आर्थिक नुकसान आणि आरोग्याच्या समस्या अचानक वाढू शकतात. त्या तीन भाज्या कोणत्या आहेत, त्या का खाऊ नयेत याबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. पण मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की हा पितृपक्ष इतका खास का मानला जातो? पितृपक्षामध्ये अनेक रहस्य आणि कथा दडलेल्या आहेत. हा केवळ एक धार्मिक विधी नसून तो आपल्या पूर्वजाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि त्यांच्या आत्म्याला शांती करण्याचा एक विशेष काळ आहे. यामध्ये एक अत्यंत पौराणिक अशी कथा प्रसिद्ध आहे, ज्यामध्ये एका काळाला या काळाला का विशेष महत्त्व प्राप्त झाले. कर्णाची कथा, पितृपक्षाचा जन्म. जसं की महाभारतातील महान योद्धा कर्ण यांच्याशी संबंधित एक कथा पितृपक्षाचे महत्त्व स्पष्ट करते. कर्णाला त्याच्या दानशूर स्वभावामुळे दानवीर म्हणून ओळखले जाई. त्याचे त्याने आयुष्यभर सोने, दागिने, धनसंपत्ती भरपूर दान केले. जेव्हा त्याचे निधन झाले तेव्हा त्याच्या आत्म्याला स्वर्गात स्थान मिळाले. स्वर्गात त्याला खाण्यासाठी फक्त सोने आणि हिरेच दिले गेले, ज्यामुळे त्याला खूप भूक लागली. त्याने इंद्रदेवाला विचारले, मला स्वर्गात खाण्यासाठी अन्न का मिळत नाही? तेव्हा इंद्रदेवाने उत्तर दिले की तुम्ही आयुष्यभर केवळ सोन्याचे दान केले, पण कधीही अन्नदान केले नाही, त्यामुळे तुम्हाला हेच फळ मिळत आहे. कर्णाने आपली चूक मान्य केली आणि इंद्रदेवाला विनंती केली की त्याला पंधरा दिवसासाठी पृथ्वीवर परत पाठवावे. इंद्रदेवाने त्याची विनंती मान्य केली आणि त्याला पंधरा दिवसासाठी पृथ्वीवर पाठवले. या काळात कर्णाने आपल्या पूर्वजांना आणि गरिबांना अन्नदान दिले, श्राद्ध विधी केले, तर्पण केले. त्यामुळे त्यांचे पितर खूप प्रसन्न झाले आणि त्यांना मोक्ष मिळाला. कर्णाने पृथ्वीवर परत येऊन केलेल्या या विधीमुळेच पितृपक्षाची सुरुवात झाली असं मानलं जातं.
त्यासोबतच मित्रांनो, श्राद्धाच्या या दिवशी तयार केलेले नैवेद्य कावळ्यांना खाऊ घालण्याची परंपराही आहे. कावळ्यांना पितराचे प्रतीक मानले जाते. कावळा नैवेद्य स्वीकारतो तेव्हा असं मानलं जातं की पितरां पितरांनी तो स्वीकारला आहे. त्यामुळे पूर्वज प्रसन्न होऊन आपल्या वंशजांना सुख, समृद्धी आणि दीर्घ आयुष्याचा आशीर्वाद देतात. थोडक्यात सांगायचं तर पितृपक्ष हा केवळ एक विधी नाही, तर आपल्या पूर्वजांनी आपल्याला दिलेल्या जीवनाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि त्यांच्या आत्म्याला शांत शांती प्रदान करण्याचा एक अनमोल अवसर आहे. तर कुंभ राशीच्या जातकांनो, आता कान देऊन नीट ऐका. पितृपक्ष काळात या तीन भाज्या अजिबात खाऊ नका. त्याचे भयंकर असे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. त्या कोणत्या भाज्या आहेत ते बघूया. पहिली आहे कांदा लसूण खाऊ नका. तुम्ही विचारला विचाराल की कांदा आणि लसूण का खाऊ नये? त्याचे कारण अत्यंत गहन आहे. धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून कांदा लसूण हे तामसी पदार्थ आहेत. तामसी पदार्थ म्हणजे असे पदार्थ जे शरीरात, मनात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात, ज्यामुळे आपले मन अस्वस्थ आणि अस्थिर होते. पितृपक्ष हा काळ आपल्या पूर्वजांच्या स्मृतीसाठी आणि त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी समर्पित असतो. अशा वेळी तामसी पदार्थ खाल्ल्याने तुमच्या पितराचा आत्मा दुखावला जाईल आणि त्यांची शांती भंग होईल, ज्यामुळे तुम्हाला त्यांचे आशीर्वाद मिळणे कठीण होऊन जाते. त्यामुळे त्या काळात साधे आणि सात्विक जीवन करणेच योग्य आहे. त्यासोबतच मित्रांनो, दोन नंबरचं म्हणजे जमिनीखालील भाज्या खाऊ नये. दुसरी गोष्ट म्हणजे जमिनीखाली वाढणाऱ्या भाज्या जसे की रताळी, बीट यासारख्या गोष्टीपासून दूर राहावे. तुम्हाला हे ऐकून विचित्र वाटेल, पण या भाज्याचा थेट संबंध जमिनीखालील जगाशी जोडला जातो. पितृपक्षात पूर्वजांचे सूक्ष्म आत्मा पृथ्वीवर संचार करत असतात. अशावेळी जमिनीखालील भाज्या खाल्ल्याने त्या आत्म्याशी आपला संबंध बिघडू शकतो. ज्या भाज्या खाल्ल्याने त्यांची आध्यात्मिक ऊर्जा कमी होते आणि तुमच्या पितरांना तुमच्याशी जोडणे साधण्यात अडचण येते. म्हणूनच त्यांच्या सन्मानासाठी आणि त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी या भाज्या अजिबात खाऊ नये. तीन नंबर आहे मसूर डाळ. जसं की तिसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट मसूर डाळ. धार्मिक परंपरामध्ये मसूर डाळ ही अशुद्ध मानली जाते आणि कोणताही शुभ कार्यामध्ये तिचा वापरही केला जात नाही. पितृपक्ष हा अत्यंत पवित्र काळ आहे ज्यात पूर्वजांचे श्राद्ध केले जाते. श्राद्ध किंवा तर्पण विधीमध्ये वापरल्या जाणाऱ्या पदार्थांना अत्यंत शुद्ध असे आव शुद्ध असणे आवश्यक असते आणि मसूर डाळ ही उष्ण तामसी गुणांनी भरलेली आहे, त्यामुळे ते पितरांना नैवेद्य म्हणून किंवा स्वतः खाण्यासाठी योग्य नाही. जर तुम्ही ती डाळ खाल्ली तर नकळतपणे तुमच्या पूर्वजांचा अपमान होतो आणि त्यामुळे त्यांचे आशीर्वाद मिळण्याऐवजी तुम्हाला त्यांचा कोपाचा सामना करावा लागू शकतो. म्हणून या काळात मसूर डाळीचे सेवन पूर्णपणे वर्ज्य मानले जाते. त्यासोबतच मित्रांनो, मांसाहार आणि वांगी पितृपक्षात खाऊ नये. मांसाहार पूर्णपणे वर्ज्यच मानला जातो. वांगी आणि मांस हे सर्वात जास्त तामसी आणि अपवित्र असे अन्न आहे. असं मानलं जातं की मांस खाल्ल्याने आपल्या शरीरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. पितृपक्षाचा मुख्य उद्देश पितरांना शांती आणि मोक्ष प्रदान करणं असतो. अशा पवित्र वेळी मांस खाल्ल्यास पूर्वजांच्या आत्म्यांना दुःख होते आणि ते नाराज होतात. त्यामुळेच कुटुंबात पितृदोष वाढतो आणि त्यामुळे कुटुंबात अशांती आणि समस्या निर्माण होतात. म्हणूनच या काळात फक्त शाकाहारी आणि शुद्ध आहार घेणे आवश्यक असते. पितृपक्षात वांगी खाणे टाळण्यास मागे दोन मुख्य कारणे आहेत मित्रांनो, ज्यापैकी पहिले कारण म्हणजे वांगी हे तामसी गुणांनी भरलेले असते आणि ज्यामुळे ती शरीरात आळस, सुस्ती निर्माण करते आणि मन शांत राहू देत नाही. तर दुसरे कारण असे आहे की धार्मिक विधी, पूजा अर्चा करताना वांगी अशुद्ध मानली जाते. त्यामुळेच पितृपक्षातील सात्विक आहाराच्या नियमानुसार श्रद्धा श्राद्धसारख्या पवित्र वेळी त्याचा वापर अनेक घरामध्ये टाळला पाहिजे. कुंभ राशीच्या जातकांनो, पितृपक्षात काय करू नये हे महत्त्वाचंच नाही तर काय करावे हे देखील जाणून घेणे अधि अधिक महत्त्वाचे सुद्धा असतं. या काळात काही विशिष्ट कृती केल्याने तुम्हाला तुमच्या पूर्वजांचा पूर्ण आशीर्वाद आशीर्वाद मिळू शकतो आणि तुमचे जीवन समृद्ध होऊ शकते. चला जाणून घेऊया या पवित्र काळात तुम्ही कोणत्या गोष्टी अवश्य केल्या पाहिजे. जसं की पितृपक्षातील सर्वात महत्त्वाचे काम म्हणजे आपल्या पूर्वजांची सेवा करणं. सु तुम्ही सा श्राद्ध आणि तर्पण आणि पिंडदान यासारखे विधी पूर्ण निष्ठेने करावे. या विधीने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते. तुम्ही श्राद्धाच्या दिवशी तुमच्या पितरांना आवडणारे पदार्थ नैवेद्य म्हणून तयार करावेत. विशेषतः तो पदार्थ बनवताना त्यात कांदा किंवा लसूण वापरला नाही याची खात्री करावी. हा नैवेद्य तयार झाल्यावर तो घराच्या छतावर कावळ्यासाठी ठेवावा. हिंदू धर्मात कावळ्यांना यमदूताचे प्रतीक मानलं जातं आणि असं मानलं जातं की त्यांना भोजन दिल्याने ते थेट तुमच्या पूर्वजापर्यंत पोहोचतात. या व्यतिरिक्त गरजू व्यक्तींना किंवा ब्राह्मणांना आदराने भोजन द्यावे, कारण त्यांचे आशीर्वाद थेट त्या तुमच्या पितरांना मिळतात. त्यासोबतच मित्रांनो, पितृपक्षात यथाशक्ती दानधर्म करणे करणे अत्यंत शुभ मानलं जातं. या काळात तुम्ही गरीब व गरजू लोकांना मदत करावी. अन्न, वस्त्र किंवा पैसे दान केल्याने तुम्हाला पुण्य मिळतेच, त्याचे फळ तुम्हाला पितरांनाही मिळते आणि ज्यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. फक्त माणसांनाच नाही तर इतर जीवांनाही अन्नदान करणे खूप महत्त्वाचं असतं. तुम्ही कावळ्यासाठी साखरेचं पाणी किंवा साखरभात ठेवावा, मुंग्यांना साखर खाऊ घालावी, गाईला पोळी किंवा भाकरी द्यावी आणि कुत्र्याला गोड पोळी द्यावी. असे केल्याने तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतात. रोज आंघोळीनंतर पूर्वजांना जल अर्पण करावे आणि घराच्या उंबरठ्यावर पाणी शिंपडावं. हे एक छोटेसं कृत्य वाटेल, पण त्यातून तुम्ही पितराप्रती आदर व्यक्त करता.
त्यासोबतच मित्रांनो, या काळात तुम्ही तुमची रोजची देवपूजा चुकू नये. त्यासोबतच तुमच्या कुलदेवीची सेवासुद्धा करावी, कारण कुलदेवी ही संपूर्ण कुटुंबाचे रक्षण करत असते. घरात दक्षिण भिंतीवर पूर्वजांचे फोटो लावून फोटो लावून त्यांची पूजा करावी. असे केल्याने तुम्ही तुमच्या पूर्वजांचा आदर करत असता असे दिसून येते. या व्यतिरिक्त काही महत्त्वाचे नियम पाळल्याने पितृपक्षाचा पूर्ण लाभ मिळू शकतो. जोपर्यंत श्राद्धाचे विधी पूर्ण होत नाही तोपर्यंत ब्रह्मचर्याचे पालन करावे. घरातील मोठ्या व्यक्तींचा नेहमी आदर करावा, कारण तेच तुमचे प्रत्यक्ष गुरु आणि पित्राचे प्रतिनिधी असतात. रोज ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जपही करावा आणि पितृकवच किंवा पितृअष्टक याचे पठण करावे. रात्री झोपण्यापूर्वी घरातील भा-, पाण्या-, पाण्याच्या भांड्याजवळ एक दिवा लावावा, जेणेकरून पितरांना मार्ग प्रकाशित होईल. तर अशा प्रकारे कुंभ राशीच्या जातकांनो या पंधरवाड्यात या भाज्या अजिबात खाऊ नका. कांदा, लसूण, जमिनीखाली उगवलेली भाज्या, मांस, वांगी आणि मसुराची डाळ. त्यासोबतच मित्रांनो, वर सांगितल्याप्रमाणे तुम्ही पूर्वजांचा पूर्ण आशीर्वाद मिळवण्यासाठी गोष्टीही करा. तर हा तुम्हाला माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने ओम पितृदेवाय नमः हा मंत्र लिहा. जो पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने हा मंत्र लिहिल त्याच्या आयुष्यात आलेली सर्व संकटे दूर होतील. शेवटी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी अवश्य करा.